अय काय करायला हो? हा
जेवायला या जेवा.
आणि असं का बसलाय वरी नीट भुईला बसून खायचं ना दादा. हा हा मग आम्हाला तर बोली बिल नाही तुम्ही जेवायला.
असंच बसले तर
काय बनविलं ही?
नवीन गेलं काहीतरी साक्षी, नवीनच केलंय बा.
हिला सुशाला केलंय वा.
सुशीला केलाय का?
हम्म.
सुशीला म्हणजे काय असतंय?
कसला असतंय? कशाने बनविलाय? काय काय टाकून? हा
भारी लागाय,
काय कांदा, हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरी टाकली
काय काय टाकून बन
एकच नंबर लागायला.
आणि हळद.
हा ते नुसतं भातावर दिसायला लागलं की.
पोहेवानी झालं या.
हम्म
खावा खायचं असलं तर का.
हा का खावा खायचं असलं तर.
हा नाव ठेवायचं नाही.
काय नाव ठेवायचं नाही तर काय.
बघा तर खाऊन कसलं भारी झालं या.
हम्म
चांगलं झालं या,
हम्म बघा झालंय की
एकच नंबर सुशीला. तुला बी थोडा सुशीला.
चांगलं लागायलंय का?
चांगलं लागलंय. मीठ नाही टाका,
तिखट झालं, मीठ नाही ना काय?
हे मीठ घे, मीठ
हा मीठ बी नाही ना काहीच नाही, तिखट जर झालं की सगळं.
मीठ कमच टाकायचं असतंय, पुन्हा खरट झाल्यावर टाकून खायचं.
मग त्याच्यामुळं टाकताना घरीच आणायचे नाही, भाजीत काहीच टाकायचं नाही मीठ पहिल्यापासून टाकून खायचं.
हम्म.
हा
खावा, खाऊन तर बघा कसलं नाव ठेवणार खाऊ खायचं तर नाही.
तिखट जर लागायले मीठ नाही ना काय नाही का दादा?
चांगलं लागायचं.
<laughs> चांगलं लागायले,
बघा मी मिरच्या खायले आणि तुम्हाला तिखट लागायले.
चांगलं लागायले हो, फक्त फक्त मीठ नाही. चांगलं लागायले, मीठ नाही फक्त टाकलं तुम्ही.
हम्म
मीठ टाकाय काय झालं थोडं मग
मला मीठ टाकू वाटत नाही जास्त.
संपलं का? हाय कढईत
हाय की
हा काय? हम्म
बस बस बस, माझं पोट बसलंय.
धरा तुम्हाला चांगलं झालं नाही
झालं झालं, चांगलं झालंय, फक्त मीठ नाही कमी आहे थोडं.
टाकून खावा. तुम्हाला मीठ खरट लागतंय तुम्हाला.
मी तर म्हणलं काय बनवलं काय नाही की आज.
तुम्हाला देऊ का?
आहे का संपला?
हाय
सकाळी जेवण नव्हतं काय केलं तुम्ही?
तुला राहू दे बाई. आहे का पण तुला?
हाय बा.
आता पुन्हा खाल्लं एकट्यानं.
सकाळी जेवण नव्हतं केलं तुम्ही?
नाही भूक लागली आता.
हा
तरी म्हणलं सकाळी जेवलं नव्हतं काय नव्हतं.
काय बोल नाही.
तरी म्हणलं आता कसं काय बनवलं दुपारी तुम्ही असलं.
हम्म
एवढ्या मोठ्या मिरच्या टाकत असत का? हा होय, एवढ्या मिरच्या टाकायची पद्धत असती?
आ
एकाच टाकून सगळ्या उडवायच्या आणि तिखट चालू करायचं. माहिती आहे तुला तिखट जमत नाही म्हणून मला. खाऊन घे सगळ्या मिरच्या.
एवढ्या मिरची टाकल्या होत्या?
एक एका ताटामध्ये तेवढ्या मिरच्या नाही काय.
बारके बारके तुकडे केलेत म्हणून तसं वाटायलंय.
मिरचीला तिखट आहे.
खाऊन तू खाऊन घे.
खाते की
तुला खाऊन बघ का?
मिरच्या बी लय तिखट लागायला बघा.
तिखट खाल्ल्यावर पोट भरत असते, खावा.
पोट बिघडत असते या, ला भरत नसते या.
काय उलट भरते पोट.
राहिले का नाही तुमचं दुखायचं? लय म्हणा सकाळी दुखायला लागले दुखायला लागले.
पाणी आहे का त्यात?
राहील दुखायचं टोकरं तुमचा डोस लय दुखायला होतं तुम्ही. पाणी द्या की दादाला,
नाही नाही राहिलं.
पाणी द्या दादाला, पाणी मागायला.
घेते तर.
उठून पाणी घ्यायला लावता.
हम्म.
हम्म, खा.
हा तुझं.
किती फायची चिकू?
एवढा एवढं एवढं
किती तेवढं खात बस.
अरे बाबा, बारकं खायचं, बारकं खायचं.
एवढं
मी मोठा आहे, मग मी मोठा खाणार.
मी मोठ्या प्लेटीत खाणार आहे बाबा. गप्प बस.
होय बाबा.
मी मिरची तुम्हाला चालेल.
कोणाला?
तुम्हाला.
मी तुला चालेल.
कस चिकू कसं लागायला एकदा बघ रे, कसं लागायला बघ बरं एकदा.
हं? हम्म.
हा.
बरे.
कसं लागायले?
भारी लागायले बघा.
कसला? एकच नंबर.
एकच नंबर. तिखट लागायले काय? हा
पण एकच नंबर.
मग कुणी बनवलं या?
आणि तिला
एकच नंबर बनवतात आणखीन का नाही?
मला द्या.
आणखीन खा बरं, कसं लागायली बघ. बाहेर लागायली.
एकच नंबर.
अंकल, मला द्या.
दम नाही का?
डेली किती काय?
हे काय?
हा काय मोठं पोरग रट नाही असं सारखं काय
काय काय म्हणला अंकल? बॉल
चिकू मार त्याच्या कानाखाली मार.
जेवण कर काढू.
हो. ते का थोडंच मला बस तेवढं.
थोडं द्यायला लय नाही.
खावा सुशाला आणतीने बनलेला.